नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्य अत्यंत मर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्यासोबत नेता येणार नाही. मग जीवनात खूप काटकसर करायची कशासाठी? आवश्यक आहे तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आपण गेल्यानंतर पुढं काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कोणी आपले कौतुक केले काय आणि टीका केली काय, काहीही फरक पडत नसतो. जीवनाचा आणि स्वकष्टाने मिळवलेल्या पैशाचा आनंद घेण्याची वेळ निघून गेलेली असेल. तुमच्या मुलांची खूप काळजी करू नका. त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचं भविष्य घडवू द्या. त्यांच्या इच्छा आकांक्षाचे आणि स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तूही द्या, मात्र काही खर्च स्वतःवर, स्वतःच्या आवडीनिवडीवर नक्कीच करा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नुसते राब राब राबणं म्हणजे आयुष्य नाही, हे देखील लक्षात ठेवा. तुम्ही पन्नाशीत आहात. आरोग्याची हेळसांड करून पैसे कमवायचे दिवस आता संपले आहेत. पुढील काळात पैसा मोजूनसुद्धा चांगलं आरोग्य मिळणार नाही. या वयात प्रत्येकापुढं दोन महत्त्वाचे प्रश्न असतात. पैसा कमवणं कधी थांबवायचं आणि किती पैसा आपल्याला पुरेल. तुमच्याकडे शेकडो हजारो एकर सुपीक शेतजमीन असली तरी तुम्हाला दररोज किती अन्नधान्य लागतं? तुमच्याकडे अनेक घरे असली तरी रात्री झोपण्यासाठी एक खोली पुरेशी असते. एक दिवस आनंदाशिवाय गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही गमावला आहात. एक दिवस आनंदात गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही कमावला आहात, हे लक्षात असू द्या. आणखी एक गोष्ट, तुमचा स्वभाव खेळकर असू द्या. तुम्ही आजारातून लवकर बरे व्हाल आणि तुम्ही कायम प्रफुल्लित असाल तर तुम्ही कधीच आजारी पडणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूला जे जे उत्तम आणि उदात्त आहे त्याकडे पहा, त्याची जपवणूक करा. आणि हो, तुमच्या मित्रांना कधीही विसरू नका, त्यांनाही जपा. हे जर तुम्हाला जमलं तर तुम्ही मनाने कायम तरुण राहाल आणि इतरांनाही हवे हवेसे वाटाल. मित्र नसतील तर तुम्ही नक्कीच एकटे पडाल आणि एकाकी व्हाल. त्यासाठी दररोज व्हॉट्सॲपच्या माध्यमातून संपर्कात राहा, हसा आणि हसवत राहा आणि मुक्त दाद द्या. म्हणूनच म्हणतात, आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. डोंगराआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, पण माथ्याआड गेलेली जिवलग परत कधीच दिसत नाहीत. तेव्हा नाती जपा, एकमेकांना आदर प्रेम द्या. नाहीतर आयुष्य हे क्षणभंगूर आहे, कधी संपेल कळणारही नाही. म्हणून नेहमी आनंदी राहा आणि इतरांनाही आनंद देत राहा. नक्कीच तुम्ही आयुष्यामध्ये खूप आनंदी जीवन जगलेला असाल आणि याची तुम्हाला कधीही उणीव भासणार नाही की माझं आयुष्य संपून गेलं.